माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भावसार समाज ज्येष्ठ नागरिक संघटनेमार्फत रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता भावसार समाजातील महिला डॉक्टर्स व मेडिकल क्षेत्रातील महिला तसेच औषध प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम गणेशपेठेतील श्री हिंगुलांबिका सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सोलापूरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर कीर्ती कटारे तसेच भावसार क्षेत्रीय समाजाचे विद्यमान अध्यक्ष श्री rajkumar hanchate सर, भावसार ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सल्लागार बाबूराव हंचाटे सर, अध्यक्ष प्रकाश जवळकर, सचिव अरुण आकुडे तसेच भावसार नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन किरण क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. भावसार समाजातील महिला डॉक्टर्स व मेडिकल क्षेत्रामधील औषध प्रतिनिधी यांना स्मृतिचिन्ह आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भावसार समाजातील अनेक बंधू भगिनी उपस्थित होते.
मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, कारण आता सर्वांनी कंटाळलं. एकच सांगतो की माझी एक अपेक्षा आहे या समाजाचा अध्यक्ष म्हणून, समाजाचे अनेक आपले प्रश्न आहेत, पण माझी एक अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून आहे की आपल्या अनेक वेगवेगळ्या समाजाचे आपण पाहिलं तर दवाखाने स्वतंत्र एक भावसार समाजाचा दवाखाना आपण सर्वांनी मिळून मल्टीस्टेट करायला पाहिजे आणि हे करण्याचा प्रयत्न आपण अनेक दिवसापासून करतो. आज आपण पद्मशाली समाजाचं पाहिलं तर रुग्णालय अतिशय मोठ्या पद्धतीने झालेलं आहे. आपल्या समाजामध्ये इतके डॉक्टर आहेत, सिस्टर आहेत, MR आहेत, हे फक्त महिलांच्या मध्ये इतकं दिसले नाही. याच्या व्यतिरिक्त आणखी मुलं आहेत, पुरुष आहेत की त्यांनी डॉक्टर झालेले आहेत. त्या प्रत्येकाने एकत्र येऊन आपण solapur सहकारी रुग्णालय जसं आहे तसं हिंगलाज माताच्या नावानं आपण एक रुग्णालय काढावं आणि यासाठी तुम्ही सर्व डॉक्टरांनी एक मिटिंग घ्या. या मिटिंगमध्ये घेऊन कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे सर्व तुम्ही कोकाळे मॅडम आहेत, बासुरकर मॅडम आहेत, वायचळ आहेत, त्या समाजाचं काम करत असताना आपण जर हे जर केलो तर मला वाटतं की आपण जरी गेलो या दुनियेमध्ये जरी नसलो तरी दवाखाना स्थापनामध्ये या लोकांचा पुढाकार होता म्हणून तुम्हाला नेहमी नतमस्तक होतील. कारण आज आपल्या समाजामध्ये अनेक गरीब आहेत, या गरिबांना आपण दवाखान्याचे बिलं भरू शकत नाही. त्यासाठी जे काही मदत लागेल, भावसार पतसंस्था आहे, हिंगलाज पतसंस्था आहे, सिनियर सिटीजन आहे, जवळपास 20-25 संस्था आहेत आणि या व्यतिरिक्त अनेक मोठमोठे देणगीदार सुद्धा आपल्या भावसार समाजामध्ये आहेत. फक्त त्याला कमतरता आहे आपल्यामध्ये एकी करून या दवाखान्याची म्हणजे मुहूर्तपेठ रोवली पाहिजे. यासाठी मी म्हणजे पुकाळे मॅडम असतील, बासुरकर आणि वायचळ साहेब तिघांना परत एकदा विनंती करतो की लवकरात लवकर एक मिटिंग या ठिकाणी तुम्ही घ्या, सर्व डॉक्टरांना एकत्र बोलवा, देणगी जमा करायची जबाबदारी आम्ही काही जणांनी घेऊ, हॉस्पिटलसाठी जागा देऊ, हॉस्पिटलसाठी तुम्हाला काय जे काही मशिनरी लागतात ते समाजामार्फत पुरवू, पण आपण एक हॉस्पिटल या वर्ष 2 वर्षामध्ये लहान प्रमाणात चालू करू आणि मोठ्या प्रमाणात त्याचं वटवृक्ष करण्याची जबाबदारी समाजाने घेतील एवढीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि उपस्थित सर्व श्रोतेगण, आज जो सत्कार केला त्याबद्दल मला खूपच आनंद झाला आहे. ते आता खूप सिनियर झाले, मी सत्काराची काही गरज नव्हती, मी पण सिनियर सिटीजनमध्ये येऊ शकते, पण तरी पण खूप छान वाटलं.
भावसार समाजाची आपली ही ज्येष्ठ नागरिक संघटनेची ही जी संस्था आहे, ती संस्था आणि व्यासपीठावरील सर्व रिस्पेक्टेड मान्यवर आणि समोरील आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनी, या संस्थेने आज हा जो कार्यक्रम ठेवला आहे, मेडिकल फील्डमध्ये असणाऱ्या सर्व महिला म्हणजे सिस्टर, डॉक्टर आणि MR स्त्रिया, त्यांचा जो काही त्यांनी सत्कार ठेवलेला आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आजपर्यंत मी हे खरं अनुभवलेलं नाही आहे, ते पहिल्यांदा मी बघते. त्याबद्दल या संस्थेचे प्रथमतः मी स्वागत करते.
आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आरोग्य खात्यातील उत्कृष्ट असं काम करणाऱ्या सर्व परिचारिका, डॉक्टर यांचा आपण सत्कार केलेला आहे. हा सत्कार एवढ्यासाठीच आहे की या पुढच्या काळामध्ये उद्यापासून अधिक उत्साहानं, अधिक कळकळीनं, जोमानं काम करावं अशी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. हा जो पुरस्कार असतो आपल्याला प्रेरणा देण्यासाठी असतो. आपल्या समाजामध्ये हे काही कर्तृत्ववान महिला आहेत, त्यांचा सत्कार कोणी करत नाही, समाजाने तरी केलं पाहिजे या उद्देशाने ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आपण हा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी अधिक जोमानं, अधिक प्रेरणा घेऊन गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. दुर्लक्ष करू नका, कारण अलीकडं आजारी पडणाऱ्यांची संख्या खूप झालेली आहे. सकस आहार मिळत नाही, वेळेवर जेवण मिळत नाही आणि असे पेशंटची संख्या खूप वाढलेली आहे. अतिशय कळकळीनं, प्रेमानं त्यांना औषध उपचार करावं अशी मी आज सत्कार मूर्तींना विनंती करतो.
सध्या समाज ज्येष्ठ संघटना आहे. यावर्षी आम्ही दरवर्षी बाजार संघटना सली बिली काढतो, सर्व होतं, पण यावर्षी आम्ही एक विचार केला की आपल्या सोलापुरातील आपल्या महिला डॉक्टर, MR व मेडिकल फील्डमध्ये नर्स ह्या लोकांचा सत्कार करायचा एक विचार होता. त्यानंतर आम्ही हा कार्यक्रम यावर्षी पहिल्यांदा 20 डॉक्टर, 15 नर्स व एक 11 महिला हे MR यांचा यशस्वी सत्कार आज सकाळी 11 वाजता पार झालेला आहे. त्यामध्ये आमच्या मंडळाचे अध्यक्ष, आमच्या ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष श्री प्रकाश जवळकर, तसेच पूर्णपणे प्रीती कटारे, तसेच rajkumar hanchate आमच्या समाजाचे अध्यक्ष, भावसार बसचे चेअरमन श्री किरण क्षीरसागर यांनी आम्हाला वेळेवेळेवर मदत केली. तसेच आमच्या ह्या कार्यक्रमासाठी MR म्हणून श्री नितीन हेबारे यांनी आम्हाला भरपूर डॉक्टरांच्या पर्यंत पोहोचण्याला मदत केला आणि तसंच यशस्वी पार पडले. असे दोन शब्द.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.